नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या महाराष्ट्रात हवा करते ते म्हणजे हॉटेल भाग्यश्री. मित्रांनो, कुठेही गा जाऊ द्या, कुठेही चर्चा सध्या सुरू आहे ती म्हणजे हॉटेल भाग्यश्रीची.
आता काही नाही बा. होय, चमचे आमचे काय नाही उलट.
काय तडका, काय मटण, काय रस्सा. मित्रांनो, खाईल तेवढं भाकरी आणि खाईल तेवढं मटण, खाईल तेवढा रस्सा, ते म्हणजे अनलिमिटेड दोनशे पन्नास रुपयामध्ये. मित्रांनो, कशी आहे चव आणि कसं काय एवढं फेमस झालं याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, हे हॉटेल आहे तरी कुठं आणि एवढी गर्दी का झाली याविषयी माहिती पाहूयात.
आठ पीस आहेत. आठ.
मित्रांनो, हॉटेल भाग्यश्री एक मटणासारखी एक अशी चव आहे की इथं अड्डा म्हटलं तरी काय हरकत नाही. मित्रांनो, तुळजापूर धाराशिव रस्त्यावरती अ, अगदी हायवेच्या कडेला एक छोटेसे भारी पण एक अ, हॉटेल भाग्यश्री नावाचं हॉटेल आहे.
आठ ते दहा पीस.
दिसायला चा- साधा आहे, पण मित्रांनो अ, त्याचं जर चर्चा जर पाहिलं तर महाराष्ट्रात हॉटेल भाग्यश्री म्हटलं ना, कुठेही चर्चा सध्या सुरू आहे.
चालू आहे. चालू आहे आपलं.
मित्रांनो, फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये मिळणारे अनलिमिटेड मटण थाळी, हे अगदी बरोबर ऐकलं तुम्ही.
आता केलं बघ.
पण मित्रांनो, हे काही शहरातलं स्टायलिश हॉटेल नाही, पण इथल्या जेवणात एक गोष्ट आहे, ते म्हणजे मनापासून केलेलं जेवण आणि प्रेम. आणि मित्रांनो, याला इंस्टाग्रामवर एवढी प्रसिद्धी मिळाली, ज्याने त्याने या, या व्हिडिओला रील्सला शेअर केलं, त्यामुळे एवढा फेमस झाला की बास. मित्रांनो, सुरुवातीला साधी होती, शेतकरी ट्रक ड्रायव्हर होता, प्रवासी यांचं हक्काचं ठिकाण जमलेलं होतं आणि एक साधं अ, चर्चा झाली की आपण एक हॉटेल भाग्यश्री उभा करू. मित्रांनो, उभं केलं हॉटेल सगळं, पण एका रीलनं सगळं त्यांचं आयुष्य बदलून टाकलं. मटण थाळी दिसली, पानावर वाढलं सगळं गरमागरम जेवण आणि लोकांनी पाहिलं, शेअर केलं आणि आज हॉटेल भाग्यश्री एवढं महाराष्ट्रात चर्चा झालं की मित्रांनो, मटण थाळी काय मिळते, कसं काय मिळते, गरम रस्सा कसा असतो, या हॉटेलवरच खाऊन आपल्याला चव कळणार आहे. तर मित्रांनो आणि मित्रांनो, मटण थाळीमध्ये जर पाहिलं तर साजूक इंद्रायणी तांदळाचा एक भात असतो, वरण अ, थोडं टाकला असतो, एक नंबर लागतो. त्या थाळीसोबत कांदा, लिंबू चटणी आणि गरम पाण्याची, थंड पाण्याची बाटली असते बरं का, आणि जसं पाहिजे तसं गरमही मिळतं. पण मित्रांनो, इथं सांगायचं म्हणजे अनलिमिटेड, तेही फक्त पन्नास रुपया, पण दोनशे पन्नास रुपयामध्ये.
बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
अ, खेडवळपणा आणि असलेपणाने जात दिसतात ते, पण आज किती महागाई असली तरी इथं अजून माणुसकी शिल्लक आहे.
त्यासाठी आम्ही काय हे करता काय झालं?
कारण वाढतात पटकन आणि थोडा वे वेळ म्हणजे टाईम द्यायला लागतो दहा मिनटं बनवण्यासाठी वगैरे. पण मित्रांनो, विचार सुद्धा विचारपूस करताना प पाहण्यास आलं की आपल्यालासुद्धा जर मटण तुम्ही खाणार असाल, प्रेमी असाल मटणाचे, तर महाराष्ट्रात कुठेही न खाता हॉटेल भाग्यश्रीवरती गेल्यानंतर तुमचा मनाचा आनंद आणि तुमच्या अ, इच्छा ज्या आहेत ते मटण खाण्याची खाण्याची पूर्ण होईल. तर मित्रांनो, भाग्यश्री हॉटेलवरती आपण पोचला असताना तिथं एवढी गर्दी झाली की बस. ज्योती आला आणि तो सर्वेसर्वा होता नागेश यांच्यासोबत कोणीही फोटोज काढत होता, व्हिडिओ काढत होता. अचानक दिसली तिथं एक हिरोईन. याला म्हणलं, मला म्हटलं तरी कुठली तरी बघितल्यासारखी वाटते.
चला पाहूयातच म्हणलं आपण. थोडं थांबलो, पण मित्रांनो त्याच्यासोबत व्हिडिओ काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी भरपूर सारं पब्लिक एवढं जमलं की रस्सा खायचं एवढं मन भरलं. आता म्हणलं आता खाल्ल्याशिवाय इलाज नाही. तर गेलो, पाहिलं रस्सा बिस्सा एक नंबर. हे आम्ही वेटरला बोलवलं, आण रे म्हणलं लवकर, भोका लावून गेला, तडफदार बसलं आपण इकडं खायला तडपा लागलोय. तर वेटर म्हणला दोनच मिनिटात आणतो म्हणला. मित्रांनो वेटरनं घेऊन आले, असा सबका मारला, असा सबका मारला की त्याला मनाची इच्छाच पूर्ण झाली. परत मटण खायची इच्छा झाली नाही, मग पोटच भरलं.